रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये दुष्काळाची भयावह परिस्थिती आहे. त्यामध्ये जत तालुक्यातील पूर्व भागातील पासष्ट ते सदुसष्ट गावं अशी आहेत की जिथं पिण्याला पाणी नाही, जनावराला चारा नाही, शेतीच्या पाण्याचा तर विशेष येत नाही. आता जवळपास त्र्याण्णव टँकर तिथं सुरू आहेत. तर मी तिथं त्या भागात अधूनमधून सारखं माझं जाणं येणं होतंय. लोकांच्याकडे टँकर आला तर पाणी साठवून ठेवण्यासाठी व्यवस्था नाही, तिथं वाड्या वस्त्यावरती पाण्याच्या टाक्या नाहीत, अशी सगळी परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. माझी विनंती आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना, त्यांनी वेळ काढून तिथं त्या परिसरात जाऊन सगळी व्यवस्थितपणे माहिती घेऊन त्यांना चाऱ्याच्या बाबतीमध्ये आता सुविधा करणं तात्काळ आवश्यक आहे. त्या बाबतीमध्ये प्रशासनानं योग्य ती पावलं उचलावी, सरकारशी त्या पद्धतीनं प्रशासनानं बोलावं. मी स्वतः त्या परिसरामध्ये उद्या दोनशे पाण्याच्या टाक्यांचं वाटप आम्ही वाड्या वस्तीवरती करतोय की जेणेकरून तिथल्या वस्तीवरच्या लोकांना तिथं पाणी काही काळापुरतं साठवून ठेवता येईल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.